कर्ली नदीत पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या अमित धुरीचा मृतदेह तब्बल 36 तासांनी आज सापडला. घटनास्थळापासून 2 किलोमीटर अंतरावर नदीत असलेल्या कपारीत तो मृतदेह अडकलेल्या अवस्थेत होता. त्यानंतर स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पोलिसांनी तो मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. त्यानंतर तो शवविच्छेदनासाठी माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला. काल NDRF पथकाच्या माध्यमातून या मृतदेहाचा शोध घेण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु उशीर झाल्यामुळे मोहीम थांबवण्यात आली होती. आज पुन्हा ग्रामस्थांनी पोलिसांच्या मदतीने मोहीम सुरू केली, त्याला आज यश आले. त्यानंतर सायंकाळी उशिरा माणगाव धरणवाडी येथे स्मशानभूमीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. माणगाव धरणवाडी येथील अमित धुरी व माणगाव डोबेवाडी येथील सखाराम कानडे हे दोघेही वसोली सतयेवाडी येथे जात असताना सोमवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास मोटरसायकलसह पुराच्या पेण्यात वाहून गेले. सुदैवाने सखाराम कानडे यांना झाडाचा आधार मिळाला व ते बाहेर आल्याने बचावले. या घटनेची माहिती मिळताच सोमवारी रात्रीच kudal तहसीलदार वीरसिंग वसावे, kudal पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी भेट दिली होती. काल सकाळी NDRF पथकासह प्रशासनाने नागरिकांच्या सहकार्याने घटनास्थळी कर्ली नदीपात्रात शोधमोहीम सुरू केली. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत अमितचा कुठेच थांगपत्ता न लागल्याने शोधमोहीम आटोपकी घेतली होती. आज पुन्हा स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शोधमोहीम हाती घेण्यात आली. यावेळी कॉजवेपासून 2 किमी अंतरावर अमितचा मृतदेह दगडाच्या कपारीत झाडांमध्ये अडकून पडलेला स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आला. याची माहिती माणगाव पोलीस दूर क्षेत्राचे हे कॉ सखाराम भोई यांना देण्यात आली. त्यांनी मृतदेहाची खात्री केली व स्वतः पाण्यात उतरून मनोहर गुंजाळ, बापू बागवे व ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. या शोधमोहिमेत वसोली सरपंच अजित परब, तलाठी अनिल राणे, पोलीस कॉन्स्टेबल आनंद पालव, प्रकाश कदम, कृष्णा सावंत, राजेंद्र परब, दीपक वारंग आदी सहभागी झाले होते. तसेच परिसरातील पोलीस पाटील यांनीही सहभाग घेतला होता. kudal पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी येऊन माहिती घेतली व मृतदेह शवविच्छेदनासाठी माणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्याच्या सूचना दिल्या. त्याच्या पश्चात आई वडील व 2 भाऊ असा परिवार आहे.